नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव रामनाथ माधव मुरकुटे, राहणार माळसाकुरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा फोन नंबर 7875189618. बघा, माझ्या या झाडांना मी सर्वप्रथम फुटव्यासाठी टायकोन हे वापरलेलं आहे या कंपनीचे, USK कंपनीचं. अतिशय चांगली फुटवे झाली व फळधारणा बी चांगली झाली आणि फुल सेटिंग फळ बघा अतिशय छान झाले. त्याच्यानंतर मी सुपरस्टार 9 वापरलेलं आहे. त्याच्यानंतर SRP 9 बीस वापरलेलं आहे. आपलं रामबाण झालं, बाहुबली झालं, भरपूर प्रोडक्ट मी याच्यासाठी वापरलेले आहे. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण USK कंपनीचे प्रॉडक्ट वापरावे व इतर क्षेत्रापेक्षा माझ्या क्षेत्रात मला चांगला अनुभव आला आहे. आपले मार्गदर्शक श्री माने सर यांनी आम्हाला छानपैकी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या अंडरखाली हा प्लॉट चालू आहे. तर मी माने सरांचा आणि USK कंपनीचा आभार मानतो.